नमस्कार मित्रांनो, आज आपण चाललो होतो चाळीसगावला आणि आज विशेष चाळीसगावला आपण लॅपटॉपसाठी चाललो होतो. तिथून आपला पूर्ण चाळीसगावचा घाट आपल्याला स्टार्ट होतो आहे. इथं पोलीस चौकी आहे आणि इथं पाच सहा महिन्यापासून मोठे जड वाहन जे आहे त्यांना प्रवेशबंदी आहे. म्हणजे एस टी सोडून बाकीचे मोठे जास्त मोठे ट्रक वगैरे हेवी लोडिंग्सवाले गाड्या पूर्णमध्ये अशा जागोजागी आम्हाला बोर्ड दिसले. आणि बोर्ड दिसल्यानंतर आपला एक भरपूर लोकांचं सांगणं होतं की चाळीसगावच्या घाटमध्ये वाघांचा चित्त्याचा स्व सुळसुळाट असतो. त्या भीतीच्या अनुषंगानेच आम्ही गाडीवर चाललो होतो. आपली शाईन गाडी होती आणि मग आपला चाळीसगावच्या घाटाचा मनोरंजन आनंद घेताना एक निसर्गाचा एकदम जबरदस्त असतं मित्रांनो. आणि आपण सर्वज्ञ कॅम्प्युटरला चाळीसगावहून कॅम्प्युटर लॅपटॉप घेण्यासाठी जात होतो, त्यावेळेस आपण हा शूट केलेला व्हिडिओ आहे. आणि चाळीसगाव घाट हा कन्नड चाळीसगाव घाट म्हणून पण ओळखला जातो. सोलापूर धुळे राष्ट्रीय राजमार्ग राजमार्गवर आहे आणि मराठवाडा आणि खानदेश यांच्या सीमेवर हा घाट आहे. आणि येथे आपल्याला भरपूर ठिकाणी कठडे तुटलेले दिसतात, त्याच्यामुळे थोडंसं भीतीचं वातावरण तयार होतं आहे. फार जबरदस्त घाट आहे म्हणून, कारण की पहिले इथे एवढी वर्दळ राहायची. काही प्रेक्षकांचं म्हणणं आहे की इथे पहिले फार गर्दी राहायची, आठ आठ नऊ नऊ घंटे ट्रॉफिक जाम असायचं. कारण की हेवी गाड्या खराब झाल्या की पूर्ण आठ आठ नऊ नऊ घंटे वेटिंगमध्ये गाड्या थांबायची, असं एवढं भयानक आणि तेवढंही सुंदर. म्हणजे जेवढं लोकांनी याला दर्शवलेलं आहे, चित्ता बा वाघ असे अन्य जीव वन्य प्राणी असतात, पण तसं आपल्याला काही आढळलं नाही. आणि हे जे स वाघ सिंह जे आहे आपले चित्ता आहे, हे जागोजागी स्थलांतर इथून जंगलातून स्थलांतर झालेले काही आणि काही जंगलात पण असतील, पण आपण आपल्या पद्धतीने आणि रात्री शक्यतो प्रवास टाळायचा आहे, टू व्हीलरने फोर व्हीलरने प्रवास करायचा आहे. कारण की रात्रीच्या वेळेस कसं असतं आहे, सुखसुकाट असतो आहे. दिवसा पण जास्त गाड्या याच्यावर धावत नाही, कारण की लहान गाड्याच असतात त्या त्या फोर व्हीलर असतात जास्त करून. टू व्हीलर आपल्याला याच्यावर कमीत कमी पाहायला मिळतात, ज्यांना फार इमर्जन्सी आहे तेच जास्त गाड्या असतात. हे असे जागोजागी कठडे तयार केलेले आहेत आणि पूर्ण घाटचा मी अनकटमध्ये तुम्हाला व्हिडिओ दाखवण्याचा प्रयत्न करतो, कारण की चौदा पंधरा मिनटं आपल्याला पस्तीस ते चाळीस किलोमीटरच्या स्पीडने आपण हा व्हिडिओ शूट केलेला आहे आणि पूर्ण A to z घाट संपेपर्यंत आपण हा व्हिडिओ आपल्यासाठी दिला आहे मित्रांनो. जागोजागी अशा देवाचे वगैरे काही ठिकाणी दर्शनीय प्रेक्षणीय असे आपल्याला जागोजागी ज स्पॉट पाहायला मिळत आहे. आणि टू व्हीलर कमी प्रमाणातच आहे याच्यावर, जास्त करून फोर व्हीलर आणि दुसऱ्या गाड्या असतात आणि मोठ्या हेवी गाड्या पूर्ण बंद केलेल्या आहेत याच्यात. आणि आता सध्या ज्या मोठ्या गाड्या आहेत त्या सध्या नांदगाव मार्गे आपल्या वळवण्यात आलेले आहेत. आणि जागोजागी आता आपण म्हणजे हा जानेवारी सत्तावीस अठ्ठावीस जाने अठ्ठावीस जानेवारीला आपण हा व्हिडिओ शूट केलेला आहे. म्हणजे उन्हाळ्याच्या दिवसातच हा शूट केलेला आहे. पण भरपूर ठिकाणी अजून पालवी आहे झाडांना आणि एकदम मनमोहक असं वातावरण असतं. याच्यातून एकदम शांतता आणि थोडंसं एक मनात डर भीती पण असते, कारण की जागोजागी बोर्ड पाहून जास्त भीती तयार होते. तिथे जागोजागी बोर्ड लावलेला आहे, वन्य प्राण्यांपासून आपले संरक्षण करावे, त्याच्यामुळे आपल्याला अजून जास्त भीती तयार होते. आणि जंगलात वगैरे गाडीवरून उतरून आपल्याला जायचंच नाही, कारण की या अशा जागोजागी एकदम जबरदस्त स्पॉट आहे मित्रांनो. खाली पाहिले तर फार मोठी दरी आहे आणि आपण पुढे आता ही चाळीसगावकडे चाललो आहे. ते आपण कन्नडकून येताना या अशा जागोजागी आपण गाड्या थांबवल्या नस थांबवल्या नाही पाहिजे, कारण की दगडाच्या खाली एखादा बारीक पण दगड पडला तर गाडीला इजा होऊ शकते, माणसाला इजा होऊ शकते. त्याच्यामुळे रिक्षी काम करायचं नाही. जिथं पहाड आहे अशा ठिकाणी आपण जास्त गाड्या वगैरे आपल्या ब्रेकअप करायच्या नाही. भरपूर लोक शूटिंगसाठी थांबतात, थोडा बाजूला दोन फोटो ओढले की निघलं पाहिजे, कारण की इथे कसं आहे वन्यजीव अभयारण्य आहे. याच्यामुळे काय आहे वन्यजीवांचं एखाद्या वेळेस आपल्यावर अटॅक पण होऊ शकतो, पण शक्यतो तसं काही जास्त प्रमाणात आपल्याला पाहायला मिळालेलं नाही. पण आपण आपली सेफ्टी ठेवली पाहिजे. आणि हा हनुमान महाराजांचं इथं एक मंदिर आहे लहानसं, इथं लोक थांबून सेल्फी वगैरे घेतात आणि आपल्या पुढच्या प्रवासाला इथून सांगता पण म्हणजे प्रवास आपला सुखरूप हो असं देवबाप्पाला साकडं घालून पुढे आपल्या प्रवासासाठी निघतात. आणि मस्त एक मनमोहक वातावरण, काही काही ठिकाणी झाडं एवढी आकर्षक आहेत, काही स्पॉट असे आकर्षक आहेत की एकदम आपला पूर्ण शेण थकवा निघून जातो मित्रांनो. प्रवासाचा आनंद हा निसर्गाच्या सानिध्यात घेतला पाहिजे आणि ह्या निसर्गरम्य वातावरणात तुम्हाला पाहायला भेटते एवढे मस्त झाडे आणि पहाड ह्यांचा पानकळ्यात जो पावसाळ्याच्या दिवसात जर आपण इथं जूनमध्ये आलो, मे जूनच्या वेळेस, तर थोडं दरडी वगैरे बारीक सारीक दगडं कोसळण्याची पण भीती असते, पण एक वातावरण पण झरणे वगैरे पूर्ण झरणे वगैरे पूर्ण मस्त चालू असतात. अशा वेळेस आपण जर इथे आलो तर आपल्याला एक अजूनच वातावरण एकदम जबरदस्त दिसतंय आणि चोहीकडे हिरवीगार वनराई दाटलेली असते आणि माकडांचा पण उद्रेक इथं जास्त आहे. दोन तीन ठिकाणी आपल्याला माकडं दिसली इथं आणि ते मस्त निसर्गाचा आनंद घेताना माणसांना पण तिथे मी थांबताना सेल्फी घेताना काहींना त्यांना खाण्यासाठी देताना पाहिलेलं आहे. आणि एक मस्त वातावरण, एक मनमोहक वातावरण तयार होते. थोडीशी काही काही ठिकाणी वर्दळ झाडांची जास्त आहे, काही ठिकाणी उंच पहाड आहे.
तर आपण म्हणजे आयुष्यात इकडे पहिल्याच वेळेस आपलं इकडे जाणे झालं आहे, कारण की तीस पस्तीस वर्षानंतर आपण कधीच इकडे फक्त नाव ऐकून होतो चाळीसगावचं घाट वगैरे आणि काही यूट्यूबला व्हिडिओ पाहिलेले होते. पण ॲक्च्युली ज्यावेळेस आपल्याला चाळीसगावला काम निघले त्यावेळेस आपण हा दोनदा या घाटाने प्रवास केला. एक दोन वेळेस मी इकडे आलो आहे आणि मस्त वाटलं आहे. पहिल्यांदा आलो होतो त्यावेळेस व्हिडिओ शूट करायला जमलं नाही आणि आता मी एका हाताने गाडी चालवून एका हाताने हा पूर्ण भेट व्हिडिओ शूट केला आहे मित्रांनो, आणि तुमच्यासाठी केला आहे फक्त दम्माना स्लो गाडी घेऊन रिस्क घेऊन तुमच्यासाठी मित्रांनो मी हा व्हिडिओ शूट केला एका हाताने गाडी चालवून. आणि तुम्ही पाहू शकता एवढं मनोमत एकदम जबरदस्त वातावरण आपल्याला पाहायला भेटतं आहे. जागोजागी आपल्याला बोर्ड पाहायला मिळतात, महाराष्ट्र शासनाचे जागोजागी त्यांनी बोर्ड लावून दिलेत. हिंडताना गाईडसोबत हिंडा. इकडे तुम्हाला ज्या एरियात माहिती नाही हे बा इथे दिलेलं आहे, वन्यजीवांपासून संरक्षण करा, कुठेही हिंडू नका. भरपूर लोक पिकनिकसाठी येतात, थांबतात, कुठेही हिंडतात, पण इथे काय आहे थोडं रिक्सी काम आहे. वन्यजीवांपासून आपलं संरक्षण व्हावं आणि आपला प्रवास सुखरूप व्हावा यासाठी जागोजागी महाराष्ट्र शासनाचे बोर्ड आपल्याला पाहायला मिळतात. आणि काही ठिकाणी कठडे पण तुटलेले दिसतात. असं वाटतं इथे भयानक गाड्या खाली वगैरे गेल्या असतील असं एक मनाला एक आपण शंका ठेवूनच आपण गाडी दमानं स्लोमध्ये चालवायची आणि प्रत्येक वेळेस टर्नवर हॉर्न वाजवायचा आहे. कारण की इकडे चाळीसगावमध्ये गेल्यानंतर मला थोडा वेगळा अनुभव पाहायला मिळाला औरंगाबादपेक्षा, संभाजीनगरपेक्षा. आपल्या संभाजीनगरला थोडंसं ट्रॉफिकचा रूल वेगळा आहे आणि चाळीसगावमध्ये थोडंसं साईड वगैरे देत नाही पब्लिक, आणि थोडंसं असं वाटतंय आपल्या याच्यामध्ये आपल्यालाच आपणच वेड्यात निघतो तिथे हॉर्न वाजवल्यावर. हॉर्न तिथे कोणी जास्त वाजवत नाही आणि लवकर साईडसुद्धा देत नाही. पण आता ज्या तिचे वैयक्तिक वैयक्तिक गुण असतात, पण तसं चाळीसगाव एकदम दिसायला सुंदर आहे आणि एक मनमोहक वातावरण इथं आहे. फार लांबपर्यंत इथं सोलारचं आपल्याला प्लॅन्ट पण पाहायला भेटतील, सौर ऊर्जेवर चालणारे प्लॅन्ट आहेत आणि फार मस्त वातावरण आहे. तर दोन वेळेस माझं चाळीसगावला जाणं झालं, पण वातावरण आपल्याला वेगळं वाटतं, कारण की इकडे आपण फार फार खाली येतो ना. आता वरती आहे तर आपल्या जागोजागी आता हा मल्हार देवगडासाठी वरती जातोय रस्ता, एक मध्यंतरी आपल्या डोंगराच्या मध्यंतरी आहे. पण तिथे पण तुमच्या सोबत गाईड असेल कोणी लोकलचा, तिथला जवळचा माणूस असेल तरच तुम्ही वरती जायचे, कारण की आपल्याला नवीन जागेची माहिती नसते आणि आपण अगोचरपणा करू नये, कारण की नवीन जागेची माहिती आपल्याला नसते, कुठे काय आहे कुठे काय नाही. त्यासाठी आपण कधी आपल्यासोबत गाईड आणि जवळचा या एरियातला माणूस, लोकली माणूस पाहिजे. आणि असे लोक कुठेही गाड्या थांबून घेतात, तसं थांबलं नाही पाहिजे, कारण की फार हे असतं एक ट्रॉफिकलाही जाम होतो आहे आणि वन्यजीव या जंगलात असतात, त्याच्यामुळे थोडंसं आपणही थोडं रिस्क घ्यायला टाळायची. चालू गाडीमध्ये आपण प्रवास करू शकतो. शक्यतो फोर व्हीलरने आपण येथे आलो पाहिजे, टू व्हीलर टाळलं पाहिजे जास्त करून, कारण की इथं दगडांचे कठाडे आहेत मोठमोठे. पानकाळ्याच्या दिवसात दगडांच्यापासून रोड हा कधीकधी आपल्याला स्लिपनेस म्हणजे ऑइल वगैरे पडलेलं असतं गाड्यां याच्यावर, गाडीच्या याच्यावर रोडवर, तर आपल्याला स्लिप होण्याची भीती असते. त्याच्यामुळे थोडं व्यवस्थित आपल्याला ड्रायव्हिंग करायची आहे. आणि अशा प्रकारे आपण जवळजवळ ऐंशी टक्के जो घाट आहे आपला तो कव्हरअप केलेला आहे. ऐंशी टक्के आपलं संपत आला. आता खाली जो पाहता लांबपर्यंत तो माझ्या कॅमेऱ्यात शूट होत नाही व्यवस्थित. खाली आता एक ब्लॅक कलरचे जे पट्ट्या दिसत आहे खाली, त्या पूर्ण सोलार प्लॅन्ट आहे. म्हणजे मोठ्या प्रमाणात सोलार प्लॅन्टवर इथे पण काम चालू आहे ओपन स्पेसमध्ये. आणि तिथून आपल्याला विद्युतीकरणासाठी चाळीसगाव तालुक्यातील गव्हर्मेंटने इकडे सुविधा लाईटची वगैरे करून ठेवली आहे आणि जागोजागी सोलारविषयी भरपूर भर दिला आहे. तर आपण आता भरपूर प्रवास आपला संपत आला आहे. आता जागोजागी फार टर्न आहे, ते थोडेसे टर्न आपल्याला सांभाळून चालायचे आणि प्रवासाचा आनंद घ्यायचा आहे. हे अशा प्रकारे आपल्याला पाहायला मिळतं आहे. आणि आपण चालताना अनेक ठिकाणी आपल्याला कठडे तुटलेले दिसतात, तर त्यांच्यावर जास्त जास्त विचार न करता आपला प्रवास सुखरूप व्हावा आणि निगेटिव्ह थिंकिंग कधीच मनात विचारात घ्यायची नाही, पॉझिटिव्ह थिंकिंगनं काम करायचं आहे. धादरेपणा धरून नाही चालायचं. जागोजागी बोर्ड आपल्या संरक्षणासाठीच आहे. बघ, फक्त कुठे उतरून हिंडायचं नाही जंगलात, आपला आपला प्रवास करायचा आणि सुखरूप घरी जायचं आहे आपल्या, आणि प्रवासाचा आनंद घ्यायचा आहे. तर हा एवढं सुखसुखाट याच्या पहिले सहा सात महिन्या पहिले पहिले काहीच नव्हतं, कारण की इथे पूर्ण मोठे हेवी व्हेकल्स चालायचे, खराब झाले की पूर्ण ट्रॉफिक आठ आठ नऊ नऊ घंटे जाम राहायचे. पण आता मोठी वाहन बंद केल्यामुळे तुम्ही पाहिलं मगाशी आपण ज्यावेळेस रोडला जॉईन झालो आहे तिथेच पोलीस चौकी आहे, तिथूनच गाड्यावरती जाऊन देत नाही. फक्त एस टी महामंडळाचं एस टी बा बस आपल्याला पाहायला मोठी व्हेकल्समध्ये बसच पाहायला मिळते, बाकीची कोणतंच वाहन आपल्याला या रूटने तुम्हाला पाहायला मिळणार नाही. आणि जागोजागी उंच, जसं कोणी म्हणेल निसर्गानंच करून ठेवले असे मोठमोठे डोंगर दरी पाहून आपल्याला एक मनमोहक आनंद आणि सुख, आपला प्रवासाचा जो थकवा आहे आपल्याला तो पूर्ण निघून जातो आणि मनमोहक वातावरण आपल्या एकदम भारावून घेतो आहे असा प्रकारचं पुन्हा. आणि एक उत्सुकता असते नवीन गावी आपण जाताना, प्रवासाचा एक उत्सुकतापणाचा असतो. आणि ते जागोजागी बोर्ड लावलेले, वळणाचा रस्ता आहे, सावधान सा सावकाश जावे, अशा भरपूर गव्हर्नमेंटने इथे म्हणजे आपल्या सिक्युरिटीसाठी भरपूर बोर्ड वगैरे लावला आहे, पण लोक त्यांच्याकडे जास्त विचार लक्ष देत नाही आणि मग ॲक्सिडेंटली काही ना काही होत असते. पण आता एकदम कमी झालं आहे ॲक्सिडेंटचं प्रमाण वगैरे, कारण की तुरळक गाड्या आणि टू व्हीलर्स आपल्याला पाहायला मिळत आहे. पण प्रवास एकदम सुखरूप व्हावा यासाठी आपण रोडवरच नीट लक्ष दिलं पाहिजे. इकडे तिकडे जास्त पाहण्यापेक्षा आपला रोड हा अरुंद असल्यामुळे थोडंसं व्यवस्थितच आपल्याला प्रवास करून घ्यायचा आहे. आपल्या फॅमिलीसाठी, आपल्यासाठी एक सेफ्टी असते आणि प्रत्येक माणूस हा आपल्या घरच्यांसाठी एक महत्त्वाचा माणूस असतो, एक महत्त्वाचा दुवा असतो. त्यासाठी आपण आपल्या हुशार कौशलतेने प्रवास करायचा असतो. अशा प्रकारचे टर्न आपल्याला भरपूर ठिकाणी पाहायला मिळेल आणि आपल्याला वाटतं खरंच इथून पाहिलं, खाली पाहिल्यानंतर वाटतं की हा यार आपण किती हाईटवर काम म्हणजे हाईटवर गाडी होती आपली. फार डोंगरावरून आपण खाली जाताना जो गाड्या बारीक बारीक गाड्या दिसतात आपल्याला, तर असं वाटतं फार आपण किती वरती प्रवास करतो आहे. ज्यावेळेस आपण खाली दरीकडे पाहिल्यानंतर कळतं आहे. तर आता अशा प्रकारचे आपल्याला कुठे आपल्याला तुम्हाला एवढा प्रवास आपला दहा बारा मिनटाचा झाला, त्याच्यात तुम्हाला कुठेही मोठ्या व्हेकल्स पाहायला भेटल्या नसेल, कारण की पूर्ण ज्या व्हेकल्स आहे त्या ह्या असे माकडं आपल्याला जागोजागी झाडांवर बसलेले आणि त्यांचा जे ते आपले फळ फ्रूट खाताना आपल्याला दिसतात. आणि भरपूर लोक केळे वगैरे आपले सफरचंद फ्रूट्स अशा प्राण्यांना देत असतात. आणि आपण आपला प्रवास जो घाट आहे हा आपण नाईंटी फाय पर्सेंटेजच्या वरती जवळजवळ कवर केला आहे. आणि आता हा ह्या टर्न घेतल्यानंतर आपला प्रवासचा पुढचा तो बोर्ड लागेल, त्याच्यावर आता आपला घाट हा येथे संपलेला आहे. पुढे आपल्याला त्याची पा पाटी भेटेल घाट समाप्त म्हणून. आपण पूर्ण हा दहा चौदा तेरा चौदा मिनटाच्या जवळजवळ आपल्याला हा तीस चाळीसच्या स्पीडने कवरअप केलेला आहे. आणि हा मित्र फक्त तुमच्या मित्र तुमच्यासाठी ज्यांनी हा घाट पाहिलेला नाही त्यांच्यासाठी आपण हा पूर्ण व्हिडिओ कवर केलेला आहे. आणि असेच आपण पुढच्या व्हिडिओमध्ये भेटत राहू. Thank you, धन्यवाद.